Yerli seyirci good intention yerli seyirci good intention yerli seyirci arama keşif rey bu arama तुम्ही जिल्हाधिकाऱ्यासमोर निदर्शनी करत आहेत काय बर मागणी राज्यातील सतरा लाख कर्मचाऱ्यांच्या वतीने आज राज्यभर सर्व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर समोर चेतना दिन साजरा करण्यात येतो चेतना दिन म्हणजे एकोणीसशे सहासष्ट मध्ये राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी पहिल्यांदा आंदोलन केलं होतं तेव्हापासून चेतना दिन साजरा करण्यात येतो सरकारी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाबाबत दोन हजार तेवीस मध्ये राज्य सरकारने जुनी पेन्शन योजना लागू करण्याचं घोषित करून सुद्धा आजपर्यंत त्याबाबतची अधिसूचना जारी केलेली नाही म्हणून हे आंदोलन आहे त्यासोबतच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या अनेक मागण्यांसाठी आम्ही आंदोलन करतो पण आजच्या आंदोलनाचं वैशिष्ट्य असं आहे की हे आंदोलन राज्यातील शिक्षक आणि आरोग्य कर्मचारी यांच्यासाठी आहे कारण जल कल्याणकारी राज्याची संकल्पना घेतल्यानंतर हे दोन विभाग अत्यंत महत्त्वाचे आहे आणि यांच्याकडे सरकार अत्यंत दुर्लक्ष करतं आहे आरोग्य कर्मचाऱ्यांचे अत्यंत हेळसांड आहे कर्मचारी भरती केल्या जात नाही त्यांना एक यो योग्य सुविधा मिळत नाही अशा परिस्थितीमध्ये कर्मचारी मरण सहन करून सेवा देत आहे म्हणून आरोग्य कर्मचाऱ्यांना योग्य सुविधा द्याव्या त्यांना इन्फ्रास्ट्रक्चर द्यावं यासाठी हे आंदोलन आहे त्यासोबतच राज्यातील शालेय शिक्षण आणि शिक्षकांची अत्यंत दयनीय अवस्था आहे शिक्षकांची भरती होत नाही त्यांच्याकडे अनेक विभागांचा चार्ज आहे निवडणुकीची कामे करावं लागतात सर्वेची कामं करावं लागतात हे करत असताना शिक्षणाकडे अत्यंत दुर्लक्ष होत आहे म्हणून शासनाला जर योग्य नागरिक घडवायचे असतील शिक्षणाची सबळीकरण करण्याची गरज आहे खाजगीकरणाच्या माध्यमातून शिक्षणाकडे दुर्लक्ष जे केलं जातं त्यासाठी राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेने या दोन्ही विभागांना मदत करण्याचं घोषित केलं आणि त्यासाठी हे आजचं आंदोलन आहे मी डॉक्टर देवीदास जरारे राज्य उपाध्यक्ष राज्य सरकार सरकारने खरं म्हणजे आरोग्य आणि महसूल शिक्षण आणि पोलीस या विभागाकडे विशेष लक्ष देण्याची गरज आहे कारण जनतेचे सर्वसामान्यांची जे कामं आहे ती या चार विभागाकडून केल्या जात। जातात अन्यथा जे विभाग आहे ते सुद्धा फ फार महत्वाचे आहे परंतु खाजगीकरणाच्यासाठी सरकार शे सेवक भरती करत नाही अनेक जागारिकता आहे आणि जे आहे चालू आहे ते अत्यंत चुकीचं आहे आरोग्य विभागामध्ये अनेक ठिकाणी खाजगीकरण केले जाते त्यासोबतच शिक्षण विभागामध्ये सुद्धा काय करण्याची वारं सरकारने वाव घातलेला आहे यासाठी आमचा हा विरोध आहे यानंतरही सरकारने आमच्या आंदोलनाची दखल घेतली नाही तर सप्टेंबर मध्ये राज्यातील सतरा लाख कर्मचारी बेमुदत संपाला जाण्याचा निर्णय घोषित करण्यात येतो आद। तुम्ही भारत बंद आंदोलन केलं होतं पीएफ आरडीए कायदा रद्द करण्यासाठी आंदोलन केलं होतं अद्यापर्यंत तो कायदा रद्द झालेला नाही म्हणून सुद्धा हे तरुम्हे आंदोलन आहे मुख्यमंत्री अपेक्षा अपेक्षा काय सगळे आंदोलनाची दखल घेऊन त्यांनी कर्मचाऱ्यांची योजना पूर्ण कराव्यात शिक्षकांना तर सर्व कर्मचाऱ्यांना पेन्शन नाही त्यामध्ये शिक्षण विभागामध्ये जी जास्त प्रमाणामध्ये कर्मचारी संख्या आहे तर ते जुनी पेन्शन लागू नाहीये त्यानंतर जी इतर सर्व कर्मचाऱ्यांना आश्वासित जी योजना दिलेली आहे पदोन्नतीची दहा वीस तीस ती शिक्षकांना बारा चोवीस छत्तीस आहे तर ती सुद्धा वीस तीस लागू करण्यात यावी बदल्यांचा पूर्ण राज्यामध्ये ज्या पद्धतीने गोंधळ ऑनलाईन पद्धतीने कोणत्याही कर्मचाऱ्यांच्या हे सर्व कर्मचारी आहेत या कुणाच्याही कर्मचाऱ्यांच्या राज्याहून एका ठिकाणाहून बदल्या होत नाही फक्त शिक्षकांच्याच अशा पद्धतीने बदल्या करण्याचा घाट का घातला जातो आणि एक लाख जवळपास एक सव्वा लाख बदल्या आता सध्या प्रोसेस चालू आहे शैक्षणिक वर्ष सुरू झालेलं आहे आणि आता या बदल्या अशा पद्धतीने या ठिकाणी अजून सुद्धा राबवल्या जात आहेत त्यानंतर मुख्यालयाचा प्रश्न आहे मुख्यालयाच्या प्रश्नावरून पूर्ण राज्यामध्ये नव्हे आपल्या छत्रपती संभाजीनगर मध्ये एक सन्मान्य आमदार पूर्ण शिक्षकांना मुख्यालयावरून वेटीस धरत आहे आता अगोदर जुन्या काळामध्ये मुख्यालयाचा मुद्दा होता त्यावेळेस वाहतुकीची साधनं नव्हती म्हणून त्या, हो त्या काही शिक्षक त्या ठिकाणी राहत होते परंतु हा साधनं आहेत सरकारने एवढे चांगले चांगले रोड केलेले आहेत अगदी एक अर्धा तास ते एक तासामध्ये या टोकाहून तर आपण सोयगावपर्यंत जवळपास दोन तासापर्यंत पोहोचू शकतो हे असताना मुख्यालयाचा घाट कशासाठी आणि मुख्यालयाची सक्ती कशासाठी शिक्षक वेळेवर येतात था, विद्यार्थ्यांना शिकवतात गुणवत्ता बघा पण शिक्षकांना फक्त मुख्यालयावरून प्रश्न या मुख्यालयाच्या प्रश्नावर वेटीस धरण्याचं काम हे राजकारण्यांनी करू नये ही अशी या ठिकाणी विनंती आणि नाही तर आम्हाला तुम्ही क्वार्टर बांधून द्या तेव्हा आम्ही राहतो मग जे राहणार नाही त्यांच्यावर कारवाई करा आधी आमची ही मागणी आहे की सर्व शिक्षकांना तुम्ही आधी क्वार्टर राहून दिले बांधून दिले पाहिजेत अशा पद्धतीच्या मागण्या आहेत अजूनही इतर प्रश्न आहेत अतिरिक्त शिक्षक आता सांगितलं आहे भरती होत नाही परंतु आता ज्या एक पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा एक संच मान्यतेचा निर्णय आहे शिक्षकांच्या संदर्भात हा अतिशय जाचक निर्णय आहे या संच मान्यतेच्या निर्णयाने जवळपास वीस ते पंचवीस हजार शिक्षक राज्यामध्ये अतिरिक्त होत आहेत महिला कर्मचारी अधिकारी रस्त्यावर नाही आलेले फक्त कर्मचारी रस्त्यावर आलेले आहेत आणि त्यातल्या त्यात आरोग्य आणि शिक्षक हे पण दुर्लक्षित असे विभाग आहेत आणि म्हणून आम्ही रस्त्यावर आलेले राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी आमच्यावर आमच्या बरोबर आहेत आणि त्यांच्याबरोबर आम्ही आहोत जो संप होईल आता सप्टेंबर मध्ये त्या संपात सगळ्यात पुढे आम्ही परिचारिका म्हणून सर्वात पुढे असो परिचारिका म्हणून आम्ही यासाठी संपात जाणार आहोत की एका वॉर्डमध्ये मध्ये जर शंभर पेशंट असतील आणि कामावर फक्त दोनच नर्सेस असतात परंतु आय एन सी आणि एम एन सी म्हणजे महाराष्ट्र नर्सिंग कौन्सिल आणि इंडियन नर्सिंग कौन्सिल यांच्या रेशो प्रमाणे तीन पेशंट मागं एक नर्स असायला पाहिजे पण ती भरती तर होतच नाही पण आहे त्या रिक्त जागा आहेत आणि आता घाटीच उदाहरण घेतलं तर अनेक असे विभाग उघडून ठेवलेले आहेत की तिथली पदं पण मंजूर नाही आहेत आणि आम्हा आमचा कंत्राटीकरणाला तो एकदम विरोध आहे कंत्राटीकरणाला याला विरोध आहे कारण कामावरती आम्ही जर समजा जणी असू एक कंत्राटी असेल आणि एक मी असेल जर त्या कंत्राटीकरणाच्या मुलीकडनं काही चूक झाली एखाद्या पेशंटचा जीव गेला तर कारवाई माझ्यावर होणार आहे आणि शासन हे बघत नाही म्हणून जर तिच्यावर कारवाई जर होणार असेल तर तिच्यावर होणार नाही तिचे काही नाही तिला कामावर काढून टाकणे संपली तिची कारवाई पण मला माझ्यावर सगळ्या चौकशी वगैरे आणि आमचा त्याला विरोध आहे दुसरी म्हणजे जुनी पेन्शन शासनाने आम्हाला नोव्हेंबरला तेवीस ला आश्वासन दिलं होतं जुनी पेन्शन देण्याचं परंतु ती अजून लागू केलेली नाही या आणि अशा आमच्या बऱ्याच मागण्या आहेत पण आरोग्य आणि शिक्षक आम्ही एकजुटीने दिवसापासून सरकारने हो दखल घेतली नऊ नऊ जुलैला आमचं धरणा आंदोलन एक दिवसाचं पावसाळी अधिवेशनात झालेलं आहे दोन्ही मंत्र्यांनी आम्हाला बोलवलं मग ते मंत्र्यांचा आश्वासन तुम्हाला माहिती आहे असे लबाडा घरचं जेवण आम्ही दरवर्षी जेवतो पुढची भूमिका जो सप्टेंबर मध्ये संप होईल त्यामध्ये आम्ही ताकदीनिशी राज्य सरकारी नोरावर असणार आहे इंदुमती थोरात राज्याध्यक्ष महाराष्ट्र गव्हर्नमेंट नर्सेस फेडरेशन शाळा ओपन करताना तुम्ही पंधरा विद्यार्थी संख्या ग्रहित धरली आणि आज रोजी तुम्ही दहा पट संख्येवर बंद करताय हा कुठला नाही आहे की ओपन करताना पंधरा आणि बंद करताना दहा तर अशा पद्धतीचं शासन राबवताना योजना राबवताना वेगवेगळ्या वेग पद्धतीने राबवत आहे शिक्षकावर ज्या पद्धतीने सांगितले अनेक प्रकारचे सर्वे आहेत इलेक्शन आणि जनगणना हे दोन कामं करायला आमची कोणती हरकत नाही पण ओ सारखे कामं लावून पूर्णपणे वर्षभर एक शिक्षक त्या का पूर्णपणे झुंपला जातो इतर प्रत्येक सर्वे शिक्षकांच्या माथी जोडले जातात शिक्षक हा प्राणी गरीब प्राणी म्हणून यावर सगळ्या योजना सर्व विभाग ठोपवून मोकळे होतात त्यामुळे शिक्षकावरचा अन्याय आता मध्यवर्ती कर्मचारी संघटनेमार्फत आपण दूर करतोय शिक्षक भारती संघटनाच नव्हे तर सर्व शिक्षक संघटना आदर्श शिक्षक समिती आहे शिक्षक समिती माझा संतोष टाके संतोष टाके राज्य संपर्क प्रमुख शिक्षक भारती का